आज दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी स्वर्गीय चंद्रिकाबेन भानुलालजी खिलोसिया नागपूर यांच्या पुण्यतिथीनिमित्त आदरणीय श्री विजयराज विजय कुमार भानुलालजी खिलोसिया खिलोसिया यांच्याकडून बेघर प्रभूजींना भोजन सेवा देण्यात येत आहे. त्याबद्दल खिलोसिया परिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा. आज या ठिकाणी या निराधार निराश्रित बेघर बांधवांना नागपूर येथील खिलोसिया परिवार यांच्याकडून बेघर निराधारांना या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. खिलोसिया परिवार नागपूर यांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे, ज्यांनी या निराधार एकशे साठ बेघर बांधवांना या ठिकाणी भोजन सेवा देण्याचं ठरवलं. आणि आज रोजी स्वर्गीय चंद्रिकाबेन भानुलालजी खिलोसिया यांच्या स्मृतिप्रित्यर्थ या ठिकाणी भोजन सेवा देण्यात येत आहे. त्याबद्दल खिलोसिया परिवारांचे शतशः आभार, ज्यांनी या निराधार बेघर मनोरुग्ण निवारा केंद्राला एकदा भेट भेट दिली आणि भेट दिल्यावर त्या बेघर बांधवांसाठी भोजन देण्याचं त्यांनी ठरवलं. आणि आज या निराधार निराश्रित असलेल्या एकशे साठ बेघर बांधवांना या ठिकाणी भोजन सेवा दे देण्यात येत आहे. त्याबद्दल खिलोसिया परिवार यवतमाळ नागपूर यांचे यवतमाळ येथील Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा. या ठिकाणी या निराधार बेघर बांधवांसाठी या ठिकाणी मॅडमसुद्धा बालकल्याण समितीच्या मॅडमसुद्धा या ठिकाणी वाढण करतायत. आणि आदरणीय नंदिनी शिंदे, नंददीप फाउंडेशनच्या नंदिनी शिंदे, आदरणीय आमचे मित्र हरीशजी तांबेकरसुद्धा या ठिकाणी वाढण करतायत. उत्कृष्ट भाजीचा चव त्यांनी या बेघर बांधवांसाठी दिलेली आहे. आणि या निराधारांसाठी आज विशेष अशी भाजी तयार केलेली आहे, फणसाची भाजी. आणि फणस कोणीतरी आणून दिलेला आहे मित्रो, ज्या ताज्या फणसाची भाजी या ठिकाणी निराधार बेघर बांधवांना खायला मिळत आहे. त्याबद्दल त्यांचेसुद्धा शतशः आभार. आमच्या Nandadip Foundation यूट्यूब चॅनलला अवश्य एकदा भेट द्यावी. ज्यांनी Nandadip Foundation यूट्यूब चॅनलला लाईक आणि शेअर सबस्क्राईब नसन केले त्यांनी नंददीप फाउंडेशनच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रो, जेणेकरून ही सेवा दूरदूरपर्यंत पोहोचेल आणि या बेघर बांधवांच्या पोटाची खळगी भरण्यासाठी अनेक हात मदतीचे हात पुढे येतील. आपण अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. जय हिंद, जय गाडगे बाबा.
खिलोसिया परिवार नागपुर इनकी ओर से बेघर प्रभु जो बेघर प्रभु बेघर प्रभु जी रास्ते पे रहते थे, ऐसे निराधार बेघर प्रभु जियों के लिए यहाँ उत्कृष्ट स्वादिष्ट ऐसा ऐसा यहाँ खाना दिया जा रहा है. बहुत अच्छा यहाँ पे स्वादिष्ट खाना आ, देने दिए जाने वाले यहाँ पे खिलोसिया जी है नागपुर के. उन्होंने निवारा केंद्र को भेंट दी और इन बेघर प्रभु जियों को खाना देने का अवसर उनको मिला और उन्होंने आज यहाँ पे आ, खाना देने का विचार किया और आज उनकी तरफ से खाना दिया जा रहा है. या ठिकाणी एकशे साठ निराधार निराश्रित बेघर बांधव आहेत. बेन बेघर मानसिक संतुलन हरवलेले, घर हरवलेले असे बेघर बांधव आहेत मित्रांनो. या ठिकाणी या बेघर बांधवांना भोजन सेवा या ठिकाणी देण्यात येत आहे. खिलोसिया परिवार नागपूर यांनी आज पुढाकार घेऊन स्वादिष्ट चवदार भोजन देण्याचं ठरवलं आणि या ठिकाणी त्या बेघर बांधवांना भोजनदान देण्यात येत आहे. बालकल्याण समिती चाइल्डलाईनच्या या ठिकाणी मॅडमसुद्धा, कनाके मॅडम या ठिकाणी एका बाल बाळाच्या संदर्भात या ठिकाणी आल्या आणि आज या निराधार निराश्रित बेघर बांधवांना त्यांच्या हातून वाढण करण्याचा सुद्धा योग आज आलेला आहे मित्र. बालकल्याण समितीसुद्धा या सामाजिक कार्यातच काम करते आहे मित्र. अनेक बाळांना न्याय मिळवून देण्याचं काम या ठिकाणी बालकल्याण समिती करते आहे आणि आज मॅडम या ठिकाणी आल्या असता या ठिकाणी मॅडम यांनी स्वतः आपल्या बेघर बांधवांना आपल्या हाताने वाढण करतायत, त्याबद्दल मॅडमचे सुद्धा शतशः आभार.